बोंबलाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य सांगते. दोन ते तीन कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, मिरची लसूण वाटून घेतलेलं आहे आणि ओलं खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि बोंबील पाण्यात भिजत ठेवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे जरा बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तर इथे चटणीसाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आपल्याला. तेल थोडंसं चटणीला थोडं जास्त लागतं तर जास्त घालायचं. तर तेल गरम झाल्यानंतर आपण घालूया कांदा. कांदा पण छान आपल्याला तेलावर तेलावर परतून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत. कांदा छान परतून घेऊया तेलावर. तर आमच्याकडे कांदा वगैरे चटणीमध्ये घालतात, तुमच्याकडे कशी चटणी बनवतात ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर कांदा छान परतून झालेला आहे. तर मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, ते आपण कांद्यावर घालणार आहे. ते पण छान तेलावर असं परतून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही कांदा छान आम्ही गोल्डन होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तर इथं मिरचीचं आणि त्याचं वाटण घालते मी, तेही आपण छान परतून घ्यायचं आहे. थोडीशी मिरची आणि लसूण थोडंसं एक्स्ट्राच वापरायचं, कारण चटणी म्हटल्यावर नाही का थोडीशी तिखट असली तर खूपच सुंदर लागते. तर मिरचीचं वाटण घातल्यानंतर आपण घातलं आहे जे ओलं खोबरं बारीक करून घेतलं आहे ते घालणार आहे. तुम्ही सुक्कं खोबरं वापरलं तरी काहीही हरकत नाही, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर आपल्याला दोन्हीही तेलावर छान परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण चटणीमध्ये काय पाणी वगैरे नाही घालायचं, त्याच्यामुळे आपल्याला छान ते कांद्यावर छान असं परतून घ्यायचं आहे की मिरचीचा ते नाही का म्हणजे तिखटपणा जाईपर्यंत. तर मला थोडंसं तेल चटणीमध्ये कमी वाटलं म्हणून मी परत वरतून दोन चमचे तेल घातलं. तर तुम्हाला च चटणीला कसं तेल चमचमीत असेल तर चटणी खायला खूपच सुंदर लागते. तर पाहू शकता तुम्ही तेल वगैरे घातल्यानंतर असं छान म्हणजे छान परतून घेतलेलं आहे ते खूप तेलावर आपण छान परतल्यानंतर आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला घ्या घालायचे आहे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील. तर बोंबील तुम्ही मिक्सरलाही फिरून घेऊ शकता, तर आम्ही काही इथे बा फिरवले नव्हते, भिजल्यानंतर त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले होते इथे मी. तर पाहू शकता तुम्ही, तर आपल्याला बोंबील पण कांद्यावर छान परतून घ्यायचे आहे आणि पाच दहा मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. नक्की या प्रकारे तुम्ही चटणी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी होती. तर तुमच्याकडे कशी बनवतात तेही मला तुम्ही सांगू शकता. तर छान परतून वगैरे झाल्यानंतर आपल्याला पाच दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर आपल्याला पुन्हा हलवून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही बोंबलाची चटणी झालेली आहे. मस्त गरमागरम भाकरीसंग बोंबलाची चटणी आणि भाकरी खायची खूपच सुंदर लागते. मला तो खूप आवडते. तुम्हाला आवडते की नाही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या प्रकारे नक्की ही चटणी ट्राय करून बघा. बोंबलाची चटणी तयार आहे. मस्त ताटामध्ये गरमागरम बोंबलाची चटणी भाकरी घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.